कार्यक्रम होता, त्याच्यामुळं आज लिलाव उशिरा सुरू झालेला आहे. आवाज येतोय का तेवढं सांगा लवकर. आज लिलाव लवकर संपणार, उशीर झालेला आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, लवकर आपल्या यूट्यूब चॅनलवर जुळण्याचा प्रयत्न करा. आणि आज मार्केटमधला बाजारभाव काय आहे ती स्थिती आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तसं तर सतराशे अठराशे रुपयापर्यंत आवाज येत होता मगाशी, पण जरा नेटवर्क इश्यू होता का काय मोबाईल, त्याच्यामुळं जरा ठीक आहे. आपण सध्याला बेचाळीस लोक आहोत. लवकरात लवकर शंभर लोक लवकरात लवकर जुळण्याचा प्रयत्न करा. तोपर्यंत मला विशेष जरा बोलायचं आहे. तर सर्व शेतकऱ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. ज्यांनी आता जॉईन झालेले आहेत त्यांना विनंती आहे, व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का सांगा आणि लाईक करून घ्या. ए बी रामराम, विनायक रामराम. आवाज येतोय का माझा? ओके. तर आज एकोणतीस तारीख आहे, आज आहे शुक्रवार. सकाळचे साडे दहा जवळपास वाजून चाललेले आहेत. आज सोलापूर म लिलाव हा उशिरा झालेला आहे. पूजा आरती आणि प्रसादाचा कार्यक्रम होता, त्याच्यामुळं उशिरा झालेला आहे. तर लिलावाला सुरुवात आता झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, एक माहिती समोर येत आहे. पुढील महिन्यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये, आवाज येतोय का माझा तेवढं सांगा. पुढील महिन्यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये तिसऱ्या आठवड्यापासून किंवा दुसऱ्या आठवड्यापासून जे नाफेड आणि N C C N C C F या कंपन्यांनी कांदा खरेदी केली होती तो बाजारात विक्रीसाठी येणार आहे अशी माहिती समोर येत आहे. जवळपास एक लाख चाळीस हजार मेट्रिक टन कांदा खरेदी केली होती या कंपन्यांनी. ओके, आवाज येतोय, ठीक आहे, धन्यवाद. तर कालची ताजी बातमी आहे संध्याकाळची. N C C N C C F आणि नाफेड मागच्या दोन महिन्याखाली जो कांदा खरेदी केला होता तो कांदा विक्रीसाठी बाजारमध्ये आणणार आहे अशी माहिती समोर आलेली आहे. पुढच्या दोन आठवड्यामध्ये म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये दुसऱ्या आठवड्यात किंवा तिसऱ्या आठवड्यात कांदा खरेदीसाठी बाजारात उतरवणार आहेत अशी माहिती समोर येत आहे. आपण थोड्या वेळानं तिथं जाऊया, कदम अण्णा यांच्याकडे जाऊया आणि तिथला पण लिलाव बघूया. पांढरा कांदा आहे की नाही त्याची माहिती आपल्याला समोर देईनच. आजचा बाजारभाव काय जाणार आहे ते पण आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओ माहितीपूर्वक वाटत असेल तर लाईक करून घ्या. चालू महिन्याच्या माहितीनुसार या महिन्यामध्ये मागच्या चार पाच दिवसापूर्वी मंत्रालयातील जे अधिकारी पथक आहेत मंत्रालयातील, ते नाशिक जिल्ह्यातील नाफेड कांदा खरेदीवर केंद्रात तपासणी करण्यासाठी गेलेत आणि तिथली तपासणी केलेली आहेत. तर त्या तपासणीमध्ये आवक किती आहे, जावक किती झालेली आहे या सर्व तपासणी दिसून आलेल्या आहेत, तपासणी केलेल्या आहेत. नाफेडच्या कांदा खरेदीमध्ये केंद्र सरकार अधिक खबरदारी घेत आहे, पण तपासणीत काय साध्य झाले आहे हे सांगण्यात नाफेड अधिकाऱ्यांनी स्पष्ट शब्दात नकार दिलेला आहे. तपासणीच्या दरम्यान काय काय तपासणी केलात याच्या दरम्यान काय काय झालेलं आहे हे त्यांनी क्लिअर केलेलं नाही आहे, म्हणजे स्पष्टीकरण करून सांगित सांगितलेलं नाही आहे. पण शाखा अधिकारी पटनायक यांनी सांगितले की मंत्रालयातील अधिकाऱ्यांची ही नियमित तपासणी होती. म्हणजे नियमित तपासणी म्हणजे किरकोळ तपासणी असं त्यांना म्हणायचं आहे. म्हणजे ही तपासणी सिरियस नव्हती असं सांगून त्यांनी बोलणं टाळलेलं आहे. आवक किती आहे कमेंट आहे रेवन, आज आवक पंच्याऐंशी गाड्यांची आहे. उद्धव यांचा कमेंट आहे कदम अण्णा. चला ठीक आहे, आता कदम अण्णाचा दाखवूया एक पाच मिनिटं. साडे अठराशे रुपये चालू आहे. कांदा टॉप आहे, नवीन कांदा वाटतोय, बघूया का जातोय, पण वाळलेला आहे कांदा. साडे अठराशे रुपये चालू आहे. कदम अण्णा यांचा लिलाव आपण बघत आहोत. आदोरे सोलापूरला पण पाऊस आहे. आज पण मी भिजतच आलोय पावसात, खास तुमच्यासाठी सर्वांसाठी. अठराशे रुपये काहीतरी लिलाव चालू आहे, अजून फायनल झालेला नाही आहे, वाढवून देण्याचा प्रयत्न चालू आहे कदम अण्णा यांचा. साईज आहे कांद्याला, अठराशे रुपये चालू आहे. राम राम, दोन मिनिटं. ओके, अठराशे रुपये गेलेला आहे कांदा, मी दाखवतो तुम्हाला. तसाच कांदा समोर आहे, नवीन फ्रेश कांदा दिसतोय. दुसरा लिलाव चालू होणार आहे, दुसरी पिशवी दुसरी वक्कल लिलाव सुरू होणार आहे. कदम अण्णा यांचा आपण बघत आहोत. आता हा बाजूचा जो गेलेला आहे अठराशे रुपये गेलेला आहे, एक हजार आठशे रुपये.
ओ एटी ए बसू बसू
छावा यांचा कमेंट आहे, नाही छावा कुठलं वाढलंय, तसंच आहे. काल परवा जसा होता, दोन तीन दिवसापूर्वी जसा होता तसंच आहे, पण तीन दिवसापूर्वीचा बाजारभाव बरा होता, म्हणजे तेवीस चोवीस होता चार दिवसाखाली.
सोळाशे रुपये.
ओके, सोळाशे रुपये लिलाव आहे, चालू आहे.
जाने जावे भाई माल अच्छे तो सोळाशे माल भी नहीं मिलता. सोळाशे रुपये जाने सोळाशे. जाने कडे.
हे जाऊ दे रे सोळा. सोळा हजार रुपये, सोळा हजार रुपये. राहुल करे.
हो, नमस्कार. ओके. हा हा श्रेण शेंडगे. हा हा. तर शेतकरी मित्रांनो, कदमांना यांच्या लिलावामध्ये सोळाशे रुपये प्रति क्विंटल हा कांदा गेलेला आहे. त्याच्या बाजूचा जो हा वक्कल आहे हा अठराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. दोन्ही कांदे जवळ घेऊन दाखवायचा आहे, साईज दाखवायचा आहे का दुसऱ्या लिलावाकडे जायचं आहे, तेवढं मला कमेंट करा. इथं आपले व्हिडिओ बघत शेतकरी आलेले आहेत त्यांनी. श्रीगोंदा गेला कांदा गेला का? अच्छा. ये बापरे, राम राम. चला जातो. अं, काय कोणाचा आहे बघू. दहा दिवस झगडत आहे राजूभाई पहलवान यांचा लिलाव, तुम्हाला त्याची किंमत नाही. आम्ही मागचे दहा दिवस झगडत आहोत राजूभाई. आणि हो सोलापूरला सागळे लहू सोलापूरला पाऊस आहे आणि राम यांचं कमेंट आहे, मागच्या दहा दिवसापासून त्यांनी राजूभाई पहलवान यांचा लिलाव दाखवा म्हणत आहेत, तर मी तिकडे जातो, बघूया. ओ बॉस.
येऊ का?
हा हा या या.
रोज पाहतो व्हिडिओ.
हा, धन्यवाद धन्यवाद. चांगला दिसायला व्हिडिओ.
मोबाईल घ्या आता ऍपल.
घेणार घेणार आहे. ऍपल नाही, हे बघा खराब आहे हो कॅमेरा, व्हिडिओ येत नाही जास्त.
स्कॅनर पाठवा.
चालतं चालतं. तर राम, तुमच्या कमेंट नुसार मी जातोय, बघूया कुठं आहेत मला माहित नाही, तरी विचारत जाऊया. राजूभाई काय पैलवान ना?
आपलं
हा हा अजून एकदा कमेंट करा. राम राम कर्मा, लवकर कमेंट करा. कोणाचा दाखवायचा लवकर. हा, राजूभाई पैलवान, ओके ठीक आहे. राजूभाई पैलवान कुठे आहेत? त्यांचा दाखवा म्हणाले कसं हे बडा लय दिवस झाले. केवढ्या लांब?
कोपरा कोपरा हे इथं चार नंबर.
ते नाही हो, ते पैलवान नाही. कुठं?
राजूबा पैलवान आहे.
हा.
राजूबा पैलवान तीच आहे राजू.
नाही, ते पैलवान म्हणतात त्यांना फक्त. होय, असं आहे का? अच्छा. जे लास्टच्या गाळ्यामध्ये असते त्या ते आहेत का राजूभाई पैलवान? मला सांगा, कमेंट करा. तुम्ही त्यांच्याबद्दल बोलत आहात का? रामा कर्म रामा.
बारा तेरा चौदा पंधरा
अशोक, अक्षय. अच्छा, अशोक आणि अक्षय त्यांचा लिलाव उशिरा सुरू सुरू होत असतो. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे अं, काही आडत व्यापारी आहेत ना, ते नको म्हणतात दाखवायला, त्यांनी अलाउड करत नाहीयेत, त्याच्यामुळे तिकडे जाता येत नाही आहे. आपण चार सहा महिन्याखाली गेलेला आहे, त्यांनी अलाउड करत नाहीत म्हणून आपण त्यांच्याकडे जात नाहीये. बघूया इथला बाजारभाव का जातोय.
चौदाशे पच्चीस पन्नास चौदाशे पन्नास
साडे चौदाशे रुपये असा मिडियम कांदा गेलेला आहे, चौदाशे पन्नास रुपये. बघूया पुढचा कांदा.
पंधरा सौ पच्चीस बोले पन्नास पंधराशे पन्नास के पंधराशे पन्नास
साडे पंधराशे रुपये. त्याच्या अलीकडचा साडे चौदाशे रुपये गेला होता. आता बघूया पुढचा लिलाव.
ग्यारह सौ पच्चीस बारह सौ पच्चीस पन्नास पंच्याहत्तर तेरह सौ पच्चीस पन्नास साठ
संतोष पंच्याऐंशी गाड्यांची आवक आहे.
तेरह सौ पाँच सौ, छह सौ, सात सौ, आठ सौ, आठ सौ पच्चीस, आठशे पन्नास, नौ सौ पंधरा.
बघूया पुढचा लिलाव बघूया. साईज आहे कांद्याला.
सोलह सौ सोलह सौ रुपये अरबी.
ओके, सोळाशे रुपये गेलेला आहे. पुढं कलर आहे कांद्याला, काय जातो बघूया.
पन्नास उन्नीस सौ पच्चीस उन्नीस सौ पच्चीस उन्नीस सौ उन्नीस सौ पच्चीस
एकोणीसशे पन्नास. आवाज येतोय? एकोणीसशे दोन हजार रुपये गेलेला आहे. बघा, दोन हजार रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे कांदा. पुढचा साईज लहान आहे, चौदाशे रुपये गेलेला आहे. ओके, दोन हजार रुपये एक कांदा वक्कल गेलेला आहे आणि पुढची साईज लहान होती, तो सोळा सतरा गेलेला आहे. बघूया इथला लिलाव.
बजा बड़े अस्सी गाड़ी आ जाओ. तीन सौ चार.
नहीं नहीं, वो चाला हो.
बोलो ग्यारह सौ रुपये, सव्वा ग्यारह, साडे ग्यारह, पौने बारह, डबल सव्वा बारह, साडे बारह, पौने पौने तेरह, पौने तेरह रुपये महाराज.
कपूर. बारा.
खाली पौने तेरह, तेरह, सव्वा तेरह, सव्वा तेरह, साडे तेरह. ಆನ್ ನೋಡ್ ಕೊಡ್ಬೇಕು ನಂಗಲ್ಲೇ ಗವ ಹಿಡಿದು ಹೊಡಿತಾನೆ. साडे तेरह, साडे तेरह, साडे तेरह. ये ये चाचा, साडे तेरह, साडे तेरह. कच्चा नहीं, अच्छा माल है. साडे तेरह, साडे तेरह, साडे तेराशे रुपये. कुठे गेले मालक? साडे तेरह, साडे तेरह, चौदाशे रुपये होत मला मालक.
तर शेतकरी मित्रांनो, हा कांदा पावणे तेराशे रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढचा चौदाशे रुपये गेलेला आहे. आता आपण परत दुसऱ्या व्यापाऱ्यांचा बाजारभाव बघत आहोत. हा बघू शकता तुम्ही, पावणे तेराशे रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. व्हिडिओ माहितीपूर्वक वाटत असेल व्हिडिओला लाईक करून घ्या आणि जे नवीन असेल ते यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
राम कर्मा बोला की मालक. अहो आजचा टॉप भाव काय लागलाय? अहो मालक, एक मिनिट सांगतो. मला लिलाव पण बघावं लागते, कांदे बघावं लागते, साईज बघावं लागते. हो ओके मालक. हा, शेतकरी पण भेटतात, सर्वांचे उत्तर देतो. एक मिनिट, इथं खलिफा यांचा पण लिलाव आता सुरू झालेला आहे. खलिफा पण खलिफा यांचा पण आपण बघूया, थोड्या वेळानं सुरू होणार आहे अजून. अहो आजचा टॉप काय भाव लागलाय? ओके, राम यांचा कमेंट आहे, आजचा टॉप कांदा काय गेलेला आहे? तर दोन हजार रुपयेपर्यंत आपल्या बघण्यात आलेला आहे. हा कांदा हिता आहे. बाकी माझ्यासमोर सांगतो मी, माझ्यासमोर दोन हजार रुपयेपर्यंत टॉपचा कांदा मी बघितलेला आहे. मार्केटमध्ये वेगवेगळे व्यापारी आहेत, वेगवेगळे ठिकाणी वेगवेगळे शेड आहेत, तर सर्व व्यापाऱ्यांकडं मी गेलेला नाही आहे. शंभर पन्नास तुम्ही इकडे तिकडे करू शकता, कमी जास्त करू शकता, एकवीस रुपयापर्यंत हिशोब लावू शकता. पण माझ्यासमोर गेलेला हा कांदा आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल. आत्ता लिलाव झालेला आहे, तुम्ही बघितला असाल. एक नंबर कांदा आहे, टॉप कांदा आहे, साईज पण एक नंबर आहे कांद्याची, कलर पण जबरदस्त आहे, डबल पत्ती कांदा आहे. बघू शकता तुम्ही हा कांदा. अ, एक कमेंट आलेला आहे, तेवीस रुपयापर्यंत गेलेला आहे हे दोन हजार. एक कमेंट आलेला आहे, तेवीस रुपयापर्यंत गेलेला. हा क्वचित वगैरे असतात, बावीस तेवीस रुपयापर्यंत गेलेला असावा, पण मी कुणीकडे काय गेलेलं आहे ते मी सांग सांगता येत नाही मला, आणि तसं सांगू पण नाही. माझ्यासमोर माझ्या व्हिडिओमध्ये लाईव्हला असताना जे जे बाजारभाव गेलेला आहे ते मी सांगतो. हा बघू शकता तुम्ही, दोन हजार रुपये गेलेला आहे. हा निवड व्यवस्थित आहे दोन हजारची. दत्ता चव्हाण बघू शकता तुम्ही. हा हा कांदा बघा, इकडचा दोन कांदे, हे दोन कांदे बघा. थोडा लहान आहे पण ठीक आहे, एवढं काय. हे बघा, निवड एक नंबर केलेली आहे. इकडं बघा, हे माहित नाही आजे गेलेला असेल, पण आपल्यासमोर काय गेलेलं आहे मी ते बोलतोय. माझ्या लाईव्ह मध्ये मी जो व्हिडिओ बनवतोय, आपल्यासमोर काय गेलेलं आहे मी तेच सांगतोय. असेल, गेला असेल, क्वचित जात असतोय बाजार, कुठे एकवीस कुठं बावीस गेलेला असतो. पण मी कसं बोलणार ना, माझ्या माघारी काय गेलं कुठं ते कसं बोलणार मी. दहा दिवसापासून आम्ही मागं लागतोय राजूभाई पैलवान लिलावासाठी.
पण वाटतं तुम्हाला त्यांच्या
विशाल माने, कसं आहे माहिती आहे का, मी माग मागच्या काही दिवसापासून सांगतोय, तिकडचा लिलाव अकरा वाजता सुरू होतो, उशिरा सुरू होतो, बरोबर. आणि दुसरी गोष्ट, काही जण व्हिडिओ करू देत नाहीत, काहींना अलाउड नाहीये, काही जण म्हणतात नको आम्हाला, आमच्याकडे येऊ नका. मग काय भांडणं करायचं तिथं? आता त्यांनी नको म्हणल्यावर मग काय करायचं? नाही नाही घेऊ देच म्हणायचं का? आपण बाकी सर्व व्यापाऱ्यांचा बाजारभाव दाखवतो ना, खलिफा यांचा दाखवतो, एन एन डी यांचा दाखवतो सुरुवातीपासून, आणि कदम अण्णा यांचा दाखवतो, अं, संजय पाटील यांचा दाखवतो, चौधरी यांचा दाखवतो, अं, रामपुरे यांचा दाखवतो. बऱ्याच शेतकऱ्यां बऱ्याच व्यापाऱ्यांचं आडत आपण बाजारभाव लिलाव दाखवत असतो. पण आता काही नको म्हणतात तर मग कसं जाता येत नाही ना त्यांच्याकडं. इथं बघू शकतो तुम्ही, खराब कांदा आहे, तीनशे रुपये चालू आहे लिलाव, सव्वा तीनशे रुपये. ओके, सव्वा तीनशे रुपये कांदा खराब आहे, तो सव्वा तीनशे रुपये प्रति क्विंटल चाललेला आहे. तर हा कांदा बघू शकता तुम्ही, सडत आहे कांदा आणि ह्याच्यामध्ये काही जरा एक दोन कांदे फकडी पण आहेत, डबल कांदे पण आहेत. तुमच्या इकडे या कांद्याला दुभंगलेला का भाग कांदा म्हणतात ना, तर फकडी कांदा आहे हा, तीनशे रुपये प्रति क्विंटल असा गेलेला आहे. थोडाफार खराब पण आहे, खराब कांदे पडलेले आहेत आणि पत्ती पण निघालेला आहे कांद्याची. तुम्ही जेवढं दाखवता तसं आम्ही विकास यांचा कमेंट आहे, तुम्ही जेवढं दाखवता त्यातच आम्ही आभारी आहे. बरोबर आहे विकास, धन्यवाद. तर हा कांदा बघू शकता तुम्ही, हा हे जे वक्कल आहे हा खराब आहे कांदा, नासलेला आहे, तीनशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. ह्याच्यात दुभंगलेला कांदा आहे, डबल का म्हणजे फकडी कांदा म्हणतो आम्ही सोलापूरमध्ये, तर असा कांदा तीनशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. बघूया पुढचा लिलाव. अजय यांचा कमेंट आहे, पांढरा कांदा दाखवा. त्यांचा कांदा उद्या मार्केटमध्ये येणार आहे. पांढरा कांदा थोडाच आला होता, एक दोन वकल दिसले तिकडे मला, पण ते लिलाव झाले होते. पण या लाईन मध्ये कुठं पांढरा कांदा नाही आहे, तिकडं सुरुवातीला आहे तो पण लिलाव झालेला आहे.
तेराशे रुपये लिलाव चालू आहे. आधोरे भीमराव यांचा कमेंट आहे, नाफेडबद्दल थोडी माहिती हवी. आधोरे सांगतो लास्टच्या दोन मिनिटामध्ये. आपण जेव्हा व्हिडिओ थांबवणार आहोत तेव्हा नाफेडबद्दल आपण सांगणार आहे. कालचीच बातमी समोर आलेली आहे. नाफेड आणि एन सी सी एफ कांदा जी खरेदी केली होती ते कांदा मार्केटमध्ये त्यांनी विकण्यासाठी आणणार आहेत पुढच्या महिन्यामध्ये. हे आपण ना लास्टच्या दोन मिनिटामध्ये बोलूया परत. किती गेला हा कांदा? बोलण्याच्या नादी विसरलो बघा. बघूया इकडचा बघूया. टॉप कांदा आहे, साईज कांदा आहे, बघूया का जातोय. पंधराशे रुपये चालू आहे, सव्वा पंधरा पोहोचलेला आहे, सोळा रुपये चालू आहे, सोळाशे रुपये चालू आहे, सव्वा सोळाशे रुपये, साडे सोळाशे रुपये. जसं जसं लिलाव चालू आहे तसं तसं मी बोलतोय. सतराशे रुपयेपर्यंत पोहोचलेला आहे. टॉप कांदा आहे, व्ही आय पी कांदा आहे, कलर आहे कांद्याला. सव्वा सतराशे रुपये, साडे सतराशे रुपये, पावणे अठरा,
अठरा अठराशे अठराशे रुपये पाटील, अठरा फार अठरा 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 अठराशे रुपये.
अठराशे रुपये चालू आहे. सव्वा अठराशे रुपये, साडे अठराशे रुपये पोहोचलेला आहे. एकोणीसशे रुपये पोहोचलेला आहे.
एकोणीस पच्चीस, एकोणीस सौ पच्चीस रुपये जाते. एकोणीस पंचवीस, एकोणीस पंचवीस बोले राहुल, एकोणीस पंचवीस,
आवाज येतो का बघा. एकोणीसशे पंचवीस रुपये, सव्वा एकोणीसशे रुपये असा बाजारभाव या कांद्याला भेटलेला आहे. कांदा क्वालिटी व्यवस्थित आहे आणि कांद्याची निवड पण व्यवस्थित आहे. कांदा हा साईज आहे कांद्याला. सव्वा एकोणीसशे रुपये प्रति क्विंटल पोहोचलेला आहे. असाच कांदा पुढे पण आहे, बघूया का जातोय. पण त्याच्यामध्ये मिक्स कांदे पडत आहेत, बघू शकता तुम्ही, लहान मोठे कांदे मिक्स पडत आहेत. पंधराशे रुपये लिलाव चालू आहे.
पन्नास पंधरा पन्नास जाऊ दे, पंधरा पन्नास, पंधरा पन्नास झाले, पंधराशे पन्नास, पंधराशे
पंधराशे पन्नास रुपये हा गेलेला आहे. पुढं नवीन वक्कल फोडलेले आहेत. सव्वा सोळा, साडे सोळा चालू आहे. जसं जसं लिलाव बीट चालू असेल तसं मी सांगत जाईन. साडे सोळावरून सतराशे रुपये पोहोचलेला आहे.
सतराशे रुपये
सतरा रुपये काहीतरी गेलेला आहे. ठीक आहे, चला राजूभाई पैलवान यांच्याकडे जाऊया, बघूया, प्रयत्न करूया. तिकडे जात जात आपण बोलूया. बघा अलाउड करत नाहीयेत तरी सुद्धा मी जातोय, काय म्हणतायत बघू. लय लांब आहे अजून, ह्या गाळ्याच्या पलीकडे जावं लागतंय.
तर असू दे शेतकरी मित्रांनो, परत कधी तर प्रयत्न करूया, त्यांची परमिशन घेऊन जाऊया त्यांच्याकडं. तर शेतकरी मित्रांनो, आता लिलाव आपण व्हिडिओ इकडं बाहेर आलेला आहे. इकडं आता जरा नाफेड आणि एन सी सी एफ विषयी बोलायचं आहे आपल्याला. कालची बातमी समोर आलेली आहे. जे कांदा खरेदी केलं होतं एकट्या नाशिक जिल्ह्यातून एक लाख मॅट्रिक टन जवळपास नाफेड कांदा खरेदी केलं होतं, तर अशी माहिती समोर येत आहे. पुढील महिन्यामध्ये म्हणजे सप्टेंबरच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात नाफेड आणि एन सी सी एफ यांनी, मी कमेंट वाचत नाही आहे सध्याला, सध्याला मी स्क्रीनकडे बघत नाही आहे, कमेंट वाचत नाही आहे. आता बघू. विनायक सॉरी मालक, माफी मागतो, आपला टाईम पण झालेला आहे. विनायक त्यांचा उशिरा लिलाव असतो. हे बघा तिकडं बघा, हा इकडं बघा, एक दोन तीन चार पाचव्या गाळ्याला जावं लागतं आणि तोपर्यंत आपला व्हिडिओ होत असतो. आ, दहा वाजता आपण सुरुवात करत असतो. आज साडेदहाला लिलाव सुरू झालेला आहे, त्याच्यामुळं आज आपण एवढं उशीर आहे. आणि अकरा वाजता लिलाव एम एम बागवान यांचा पण अकरा वाजता लिलाव अकरा सव्वा अकरा वाजता सुरू होतो, त्याच्यामुळं जरा उशीर लागतोय. तर नाफेड एन सी सी एफ यांनी कांदा खरेदी केलेली, जे काही कांदा खरेदी केलेले आहे ते बाजारात विक्रीसाठी येणार अशी माहिती समोर आली आहे. जवळपास एक लाख चाळीस हजार मॅट्रिक टन कांदा खरेदी केली होती, त्यातील एक लाख जवळपास फक्त एक लाख कांदा हा नाशिक जिल्ह्यातला खरेदी झालेला आहे अशी माहिती आलेली आहे. आणि चालू महिन्याच्या माहितीनुसार मागील चार पाच दिवसापूर्वी मंत्रालयातील अधिकारी पथक नाशिक जिल्ह्यात नाफेड कांदा खरेदी केंद्रावर गेले होते. कशासाठी? तपासणीसाठी. तर तपासणीमध्ये त्यांना कांदा खरेदी केली. स-, केंद्र सरकार अधिक ख-, ख-, तपासणीमध्ये अशी माहिती आली की अधिक खबरदारीने तपासणी करणार आणि तपासणी झालेली पण आहे असे सांगण्यात येत आहे की अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. आणि पण तेथील शाखा अधिकारी जे आहेत पटनायक यांनी सांगितले की मंत्रालयातील अधिकाऱ्यांची ही नियमित तपासणी होती. सुरुवातीला पण मी सांगितलं तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला किरकोळ तपासणी होती असं ते सांगत आहेत, म्हणजे तपासणी सिरियस नव्हती.
असं बोलून त्यांनी जी तपासणी झाली त्याच्यावर बोलणं टाळलेलं आहे, स्पष्ट काही सांगितलेलं नाही आहे. सप्टेंबर महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये बाजारात कांदा विक्रीसाठी बफर स्टॉक जो केलेला आहे त्यांचा कांदा येईल अशी माहिती समोर आलेली आहे. ते आपल्याला पुढच्या पंधरा दिवसात कळेलच. बाकी जरा कमेंट वाचूया आणि आता आपण व्हिडिओला थांबवणार आहोत. सरासरी कांद्याचा भाव झाला. मा माधव यांचा कमेंट आहे. माधव, आज पण कांदा बाजारभाव एवढा काय दिसून आलेला नाहीये मला तरी बरं का. मला तरी सांगतोय, फक्त माझं सांगतोय मी, मला तरी आज मार्केटमध्ये असा बाजारभाव दिसून आलेला नाहीये. तेवढाच आहे, स्थिर आहे. दोन हजार रुपयेपर्यंत बघितलेला आहे आपण. भाव कमी होतील का? सरासरी कांद्याचा भाव किती झाला? माधव यांचा कमेंट आहे एक नंबर. आता मी सांगतो एक नंबर आणि दोन नंबर कांदा बाजारभाव कसा गेला माझ्या अंदाजेनुसार. मी आता तुम्ही पण बघितलेलं आहे, मी पण बघितलेलं आहे, जे आपण बघितलेलं आहे आपण तेच बोलत असतो, ठीक आहे. तर आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये एक नंबर बाजारभाव सांगतो, सतरा रुपयाच्या पुढे दोन हजार रुपयेपर्यंत गेलेला आहे. ओके. आणि क्वचित सांगतो आता, क्वचित हे बावीस रुपये तुम्ही कमेंट केल्यासारखं, आपण काय नव्हतो तिथं, एक दोन कमेंट आले, कमेंटनुसार बावीस रुपये ते तेवीस रुपयेपर्यंत क्वचित गेलेला आहे. आणि एक नंबर मार्केट हा सोळा रुपये, साडे सोळा, सतरा, अठरा आणि दोन हजार रुपयेपर्यंत आपण बघितलेला आहे. ते दोन हजारवाला क्वचित पण असू शकतो, आपण बघितलेला आहे. आणि जो सरासरी मार्केट दोन नंबर मार्केट आहे तो कालच्यासारखा आहे, चौदा रुपयापासून सोळा रुपयापर्यंत. बाकी आज व्हिडिओला लाईक भरपूर कमी आहेत बहुतेक. आज भरपूर लोकांनी लाईक करायचं नाही, हाईप करायचं नाही असं मनात धरला होता का काय की बाबा. एकशे तीनच लाईक आहेत आतापर्यंत, आपले दोनशे लाईकच्या पुढं जात आहे. असो, ठीक आहे. अधोरे, जय जवान जय किसान मालक. कांदा बाजारभाव भाव स्थिर राहतील का? सध्याला तरी स्थिर आहेत, पुढच्या पंधरा दिवसामध्ये बघूया काय होते. महादेव धन्यवाद. एकशे आठ लाईक झालेले आहेत, ज्यांनी लाईक केलेलं नाही बघूया कोण कोण लाईक केलेलं नाही त्यांनी लाईक करून घ्या, ॲटलिस्ट सव्वाशे लाईकपर्यंत. दररोज आश्वासन देता पण उद्या तरी राजूभाई पलवान लिलाव दाखवा. विनायक सांगितलोय मी, काय सांगितलोय जरा मागं जाऊन बघू शकता तुम्ही व्हिडिओच्या, जरा जरा व्हिडिओला थोडं असं मागे घेऊन बघा. आणि जे आता सध्याला जॉईन झाले असतील त्यांनी पण थोडं व्हिडिओला थोडं मागे घेऊन बघा, तुम्हाला बाजारभाव पण दिसेल आणि आपण काय काय चर्चा केलेली आहे ते पण दिसेल. जे आता सध्याला जुळलेत त्यांच्यासाठी सांगतोय, उगाच चिडचिड करून घेऊ नका, करू नका चिडचिड.
आणि आज एक तर लिलाव उशिरा सुरू झालेला, साडे दहाला लिलाव सुरू झालं होतं. पावसाचं वातावरण आहे. बाकी सोलापूर मार्केट, सोलापूर जिल्ह्यामध्ये मार्केटच म्हणतोय, सॉरी, सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाचं वातावरण आहे, पावसाची शक्यता आहे. आज पण दिवसभर पावसाची शक्यता आहे. सकाळी पाऊस झालेला आहे, दोन अडीच तास सकाळी पाऊस झालेला आहे, रात्री पण झालेला आहे आणि काल पण झालेला आहे. आदोरे धन्यवाद, मोबाईल घेतला. कृष्णा रविवारी, शनिवारी, रविवारी घेणार आहे कृष्णा, नक्की रविवारी घेणार आहे आणि सोमवारी तुम्हाला क्वालिटी व्हिडिओ दिसेल. मुंबई आलो आहो, मराठा आरक्षण आजार मैदानाचा व्हिडिओ पाहतो. वैभव खरंच धन्यवाद, मुंबईवरून बघताय, आंदोलनाला गेलात तुम्ही. ओके, तीस मिनिटाचा व्हिडिओ झालेला, आता आपण व्हिडिओला थांबूया. ओके, धन्यवाद. उद्या भेटू लाईव्हमध्ये दहा वाजता. जय जवान जय किसान. विनायक आहे का नाही? आज लवकर सर्वांना उशीर झाल्यामुळं आज गडबड झाले, लाईक पण नाही आहेत तेवढे. ठीक आहे, ओके.